कसा मारायचा, आम्हालाही कळलं आहे झेंडा कसा धरायचा. टीव्ही मध्ये बघून शिकलोय दगड कसा मारायचा, आम्हालाही कळलं आहे झेंडा कसा धरायचा. खोट्या घोषणा मोठ्या मोठ्यानं आम्ही सुद्धा देऊ का? खोट्या घोषणा मोठ्या मोठ्यानं आम्ही सुद्धा देऊ का? बाबा आम्ही दंगलीचा खोटा खेळ खेळू का? खेळण्यामधली खोटी खोटी बस आम्ही जाळू का? बघा छोटे मुलं काय विचार करतायत. खोटी खोटी बंदूक घेऊ, खोटं खोटं रक्त. खोटी खोटी बंदूक घेऊ, खोटं खोटं रक्त. सत्यासाठी लढणाऱ्यांनाच मारायचा ना फक्त. खोटी खोटी बंदूक घेऊ, खोटं खोटं रक्त. सत्यासाठी लढणाऱ्यांनाच मारायचं ना फक्त. मॉर्निंग वॉकच्या पुलावर खोटा नेम धरू का? मॉर्निंग वॉकच्या पुलावर खोटा नेम धरू का? बाबा आम्ही दंगलीचा खोटा खेळ खेळू का? खेळण्यामधली खोटी खोटी बस आम्ही जाळू का? घरात करू खोटी खोटी जमावबंदी लागू, जशी मोठी माणसं शहरात करतात. घरात करू खोटी खोटी जमावबंदी लागू, एका खोलीत एक जण रात्रभर जागू. स्पायडरमॅनच्या पुतळ्याला काळे डांबर फासू का? स्पायडरमॅनच्या पुतळ्याला काळे डांबर फासू का? बाबा आम्ही दंगलीचा खोटा खेळ खेळू का? खेळण्यामधली खोटी खोटी बस आम्ही जाळू का? गुरुजींच्या बदलीची मागणी लावून धरू. हे राजकीय वाक्य नाही. ना आवडत्या मुख्यमंत्र्यांची बदली आपण लावून धरतो, तसं मुलं सुद्धा ना आवडत्या मास्तराची बदलीची मागणी लावून धरू शकतात. हाच काळ त्यांच्या पुढे आपण आणून ठेवलाय की गुरुजींच्या बदलीची मागणी लावून धरू, सारे मिळून शाळेला आम्ही दांडी मारू. पाटीपुस्तक दप्तराची जाळपोळ करू का? पाटीपुस्तक दप्तराची जाळपोळ करू का? बाबा आम्ही दंगलीचा खोटा खेळ खेळू का? खेळण्यामधली खोटी खोटी बस आम्ही जाळू का? घरामध्ये खोटा खोटा कर्फ्यू आपण लावू, आई अडकेल किचनमध्ये, बाकी हॉलमध्ये राहू. घरामध्ये खोटा खोटा कर्फ्यू आपण लावू, आई अडकेल किचनमध्ये, बाकी हॉलमध्ये राहू. पोलिसांना चुकवत इकडून तिकडं पळू का? पोलिसांना चुकवत इकडून तिकडं पळू का? बाबा आम्ही दंगलीचा खोटा खेळ खेळू का? खेळण्यामधली खोटी खोटी बस आम्ही जाळू का? दंगलीनंतर तर स्वतःवरतीच लावून घ्यायचा ना गुन्हा, पुढाऱ्यांच्या लेकरांना सोडून द्यायचं पुन्हा. दंगलीनंतर स्वतःवरतीच लावून घ्यायचा ना गुन्हा, पुढाऱ्यांच्या लेकरांना सोडून द्यायचं पुन्हा. असं मोठ्या माणसांसारखं आम्ही सुद्धा वागू का? असं मोठ्या माणसांसारखं आम्ही सुद्धा वागू का? बाबा आम्ही दंगलीचा खोटा खेळ खेळू का? खेळण्यामधली खोटी खोटी.